नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. मराठा आरक्षणासाठी मागील काही वर्षांपासून, काही महिन्यांपासून सुरू असलेला संघर्ष 2 सप्टेंबर रोजी राज्य सरकारने काढलेल्या एका महत्त्वाच्या शासन निर्णयामुळे एका निर्णायक वळणावर येऊन पोहोचला. मराठा समाजातील बांधवांच्या आरक्षणाबाबतच्या मागण्या मान्य करत सरकारने जो GR काढला त्याने केवळ आंदोलन थांबवलं नाही, तर महायुती सरकारच्या अंतर्गत सुरू असलेली सूक्ष्म तणावाची रेषा अधिक स्पष्ट झाली. मनोज जरांगे पाटील यांनी जेव्हा आझाद मैदानावर आमरण उपोषण सुरू केलं तेव्हा राज्य सरकारकडून तातडीने कोणतीही प्रतिक्रिया आली नाही. त्याचवेळी आंदोलनाच्या ठिकाणी पोहोचणं दूरच, पण राज्याचे तीनही प्रमुख चेहरे देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार वेगवेगळ्या दिशांना होते. शिंदे साताऱ्याला गेले, पवार पुण्यात होते आणि आंदोलनाची जबाबदारी उचलण्याचा भार फडणवीसांवरच राहिला. यामुळे महायुतीतील एकसंधपणावर मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. जरांगे पाटलांच्या मनात फडणवीसांविषयी असलेली नाराजी अनेक वेळा दिसून आली आहे. गेल्या वेळी अंतरवाली सराटी येथे आंदोलन झालं, तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी आश्वासन दिलं, पण ते फक्त कागदोपत्री राहिलं आणि आता जरांगे यांचं आंदोलन पुन्हा एकदा तेजीत आलं आणि आझाद मैदानावर गाजायला लागलं. तरी सुद्धा शिंदे आणि पवार यांनी त्यात सक्रिय भूमिका घेतली नाही. हे केवळ त्यांच्या राजकीय निष्क्रियतेचं द्योतक नाही, तर त्यांच्या मनातील राजकीय गणितही वेगळं असल्याचं सूचित करतं. भाजपमध्ये यावरून अस्वस्थता वाढली. पक्षातील एका वरिष्ठ नेत्याने स्पष्टपणे सांगितलं की शिंदे गट आणि पवार गट हे फडणवीसांना कमकुवत करण्याचा प्रयत्न करतायत. त्यांना वाटत होतं की जरांगे यांचं आंदोलन फडणवीसांना अडचणीत टाकेल आणि याचं राजकीय भांडवल त्यांच्या बाजूने होईल. मंत्रिमंडळ बैठकीपासून ते सार्वजनिक कार्यक्रमांपर्यंत शिंदेंनी फडणवीसांसोबतच उपस्थित राहणं टाळल्याचंही वारंवार दिसून आलं. हे सर्व घडत असतानाच फडणवीसांनी संयम बाळगला. त्यांनी मनोज जरांगे पाटलांना आंदोलनासाठी परवानगी दिली, मुदतवाढ दिली आणि शेवटी राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक मंत्रिमंडळ उपसमिती स्थापन करून त्यांना सर्व जबाबदारी सोपवली. या उपसमितीने 2 दिवसात कायदेशीर सल्ले घेऊन हैदराबाद गॅझेटियरच्या आधारावर कुणबी प्रमाणपत्र देण्याचा मार्ग निश्चित केला, त्याबाबत मुदत मागितली. 8 पैकी 6 मागण्या मान्य करण्यात आल्या आणि अखेर मनोज जरांगे यांनी आंदोलन मागे घेतलं. पण इथून पुढची कहाणी अधिक धोकादायक आहे. या GR मुळे फक्त मराठा समाज समाधानी झाला असं नाही, ओबीसी समाज मात्र अस्वस्थता वाढली. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ, जे स्वतः ओबीसी समाजाचे प्रभावशाली प्रतिनिधी मानले जातात, त्यांनी उघडपणे नाराजी व्यक्त केली. ते मंत्रिमंडळाच्या बैठकीवर अनुपस्थितीत राहिले. त्यांचा सूर स्पष्ट होता, जात बदलण्याचा अधिकार सरकारला नाही. त्यांनी याबाबत न्यायालयात जाण्याचाही इशारा दिला आणि इथेच महायुती सरकारच्या आतल्या स्फोटाला सुरुवात झाली.
हे लक्षात घ्या, हा केवळ एका GRचा मुद्दा नाही, हा मुद्दा सत्तेच्या वाटपावर परिणाम करणारा आहे. जर मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी प्रवर्गातून आरक्षणाचा मार्ग दिला जात असेल तर आधीच मर्यादित असलेल्या ओबीसी आरक्षणात नवा गट सहभागी होतो. त्यामुळे ओबीसी समाजात अस्वस्थता निर्माण होणं साहजिक आहे आणि त्यामुळेच भुजबळांसारखे नेते सरकारच्या भूमिकेवर उघडपणे नाराजी व्यक्त करतायत. हे सर्व पाहता सरकारने घेतलेला निर्णय तात्पुरता तोडगा असला तरी त्याने सरकारच्या अंतर्गत विसंवाद अधिकच तीव्र केलाय. आज एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांचं मौन हे केवळ संयमाचं लक्षण नाही, तर त्यांच्या भूमिकांतील राजकीय सूचकता आहे. आज या निर्णयावरून राज्य सरकारची कायदेशीर आणि सामाजिक विश्वसनीयता दोन्ही तपासली जाते. जर कोर्टात हा GR टिकला नाही तर सरकारची विश्वासार्हता धोक्यात येईल आणि जर टिकला तरी ओबीसी समाजातील रोष महायुतीसाठी मोठी अडचण ठरू शकतो. हे सर्व घडत असताना लोकल बॉडी निवडणुका आणि आगामी निवडणुका समोर दिसतायत. सत्ता सांभाळणं हे केवळ निर्णय घेण्याचं नाही तर समतोल राखण्याचं काम असतं. आज महायुती सरकारने मराठा समाजाला दिलासा दिलाय, पण त्यामुळे दुसऱ्या समाजात निर्माण झालेली असुरक्षितता आणि सरकारमधील मतभेद यामुळे हे सरकार अधिकच डळमळीत झालंय. जर सत्ताधाऱ्यांनी हे अंतर्गत ताण लवकर मिटवले नाहीत तर पुढील काळात याच मुद्द्यावरून महायुतीत फूट पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. दरम्यान या सर्वाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्रला सबस्क्राईब करा. धन्यवाद.